नमस्कार मित्रांनो, मी राधिका फराटे I A G Bharat प्रस्तुत शेतकरी कट्टावर तुमचं स्वागत करते. मित्रांनो, काही पिकं पटकन तयार होतात तर काहींना कितीतरी वर्ष लागतात. मग शेतकऱ्यांना ही निवड नेमकी करायची तरी कशी, हे कळण्यासाठी तुम्हाला आधी फास्ट आणि स्लो crops म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. जलद पिकं म्हणजेच फास्ट crops कोणती? पालक, मूग, कोथिंबीर यांसारखी पिकं तीस ते साठ दिवसांतच तयार होतात. याचा फायदा विचाराल तर कमी कालावधीत उत्पन्न निर्माण होतं. कोरडवाहू भागातही ही पिकं सहजरित्या घेतली जाऊ शकतात आणि मधल्या काळात तुम्ही आंतरपीक म्हणजेच इंटरक्रॉपिंग सुद्धा करू शकता. आता आंतरपीक म्हणजे काय, तर एकाच वेळी एकाच शेतात दोन किंवा त्यापेक्षा अधिक पिकांची लागवड करणं म्हणजे आंतरपीक. अशी लागवड केल्यानं तुमचा शेतीचा एकूण फायदा वाढीला लागतो. दुसऱ्या बाजूला आहेत सांभाळून घेण्याची पिकं म्हणजेच स्लो crops. ती कोणती आहेत? बांबू, खजूर, आंबा यांसारख्या पिकांना जवळजवळ तीन ते आठ वर्षांचा कालावधी लागतो. पण एकदा का उत्पादन सुरू झालं की दरवर्षी सतत उत्पन्न मिळत राहतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, बाजारात या पिकांना उच्च मागणी असते, त्यामुळे शेतीसाठी ही दीर्घकाळ फायदेशीर ठरतात. म्हणजेच काय, तर शेतकऱ्यानं आपला वेळ पाहायचा आहे, भांडवल पाहायचंय, जमिनीचा वापर पाहायचा आहे आणि त्यानुसार ठरवायचंय की आपल्याला लवकर उत्पन्न हवंय की दीर्घकाळासाठी स्थिर कमाईचं साधन हवंय. थोडक्यात सांगायचं तर शेतकऱ्याच्या गरजेवर अवलंबून आहे की त्याने कोणत्या प्रकारचं आणि किती वेळाचं पीक घ्यायचंय. मित्रांनो, तुम्ही या सगळ्याचा व्यवस्थित विचार केला ना तर तुम्हाला लक्षात येईल की शेती म्हणजे फक्त उत्पादन घेणं नाहीये, तर ती एक सुव्यवस्थित योजना आहे, नियोजन आहे. मग तुम्ही तुमच्या शेतात कोणती पिकं घेता, फास्ट की स्लो crops? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आपल्या I A G भारतच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.